गावापासनं तुम्ही लांब राहत असाल परंतु बिबडे तयार करायला जागा नाही आणि बिबड्यांचा घाटा खायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हॅलो फ्रेंड, मी तृप्तीज आणि तृप्तीज किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. अगदी साध्या व झटपट होणाऱ्या कुणालाही सहजरित्या करता येणाऱ्या रेसिपी बघण्यासाठी यूट्यूबला Trupti's Kitchen channel search करून सबस्क्राईब करायला विसरू नका. खानदेशी व पारंपरिक रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. फेसबुक आणि ट्विटरवर चॅनलला फॉलो करा. बरेच जण गावापासून लांब राहतात, त्यांना बिबडे आवडतात परंतु ते करणं शक्य होत नाही. तर अशा प्रकारे तुम्ही ज्वारी नक्की तयार करून ठेवा. भरपूर अशा प्रमाणामध्ये बिबडे नाही तयार केले तरी घाटा तुम्हाला नक्कीच खायला आवडेल. बिबड्यांसाठी लागत असणारी ज्वारी आपण कशा प्रकारे तयार केलेली आहे, चला तर मग पटकन बघूया. तयार केलेली ज्वारी अगदी वर्षभर छान राहते, खराब होत नाही. तुम्ही जर एक किलो ज्वारी घेतलेली असेल तर ज्वारी पाच ते दहा मिनिटं पाण्यामध्ये भिजत घालून लगेच हवेला वाळवून घ्या. तुमच्याकडे उखळ असेल किंवा उखळ नसल्यास गिरणीमधून त्याचे साल काढून घ्यायचे आणि त्याला पाखडून घ्यायचं. पाखडून घेतलेली ज्वारी तुम्ही आपल्या घरामध्ये स्टोअर करू शकतात किंवा मग त्याच ज्वारीपासून तुम्ही डायरेक्ट पीठसुद्धा तयार करू शकतात. तयार केलेली ज्वारी गिरणीमधून दळून आणावी. अशा प्रकारे दळून आणलेलं पीठ तुम्ही एका कॅरीबॅगमध्ये भरून फ्रीजमध्ये स्टोअर करू शकतात. पीठ वर्षभर खराब होत नाही. ज्वारीपासून बिबडे तयार करायचे असतील तर बिबड्यांसाठी तयार केलेली ज्वारी दोन दिवस पाण्यात भिजत घालावी. तिसऱ्या दिवशी तिला मिक्सरमध्ये छान वाटून घ्यावी आणि त्याचं रवण तयार होतं. बिबडे जरी नाही केले तरी घाटा खाण्यासाठी प्रत्येकालाच आवडत असेल तर ही पद्धत अतिशय सोपी आहे. बिबड्यांसाठी तयार केलेल्या पिठापासून घाटा कशा प्रकारे तयार करावा, दोन वाट्या पीठ आपण घेतलेलं आहे आणि त्यामध्ये पाणी किती टाकावं, पूर्णपणे पीठ भिजेल आणि थोडं पाणी वरती येईल इतपत पाणी टाकून ठेवा. पीठ पूर्णपणे एक रात्रभर भिजल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी त्याचा आपण घाटा तयार करणार आहे. गावापासून लांब राहणाऱ्यांनी किंवा परदेशामध्ये घाट्याचं पीठ न्यायचं असेल तर ही पद्धत नक्कीच ट्राय करा. पीठ अजिबात खराब होत नाही. मी इथे दोन वाट्या पीठ भिजवलेलं आहे. तुम्हाला तुमच्या आवश्यकतेनुसार पीठ भिजवून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अगदी थोडं पाणी पिठाच्या वर आलं पाहिजे. या पिठाला झाकण ठेवून रात्रभर भिजवून घ्यावं. आपण फक्त ज्वारीचा घाटासुद्धा तयार करू शकतो, परंतु इथे मी आज थोडा चीकसुद्धा वापरणार आहे. त्यामुळे बिबडे जरी केले तरी चिरले जात नाही आणि खायलासुद्धा चीक अतिशय पौष्टिक असतो. गव्हापासून कोरडा चीक कशा प्रकारे तयार करावा बघण्यासाठी Trupti's Kitchen चॅनल यूट्यूबला सबस्क्राईब करा. दोन वाट्या पिठासाठी एक वाटी चीक वापरलेला आहे. घाटा तयार करण्यासाठी एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवावे. त्याचबरोबर आपण एक तास आधी चीक भिजवून ठेवणार आहे. तयार केलेला गव्हाचा चीकसुद्धा फ्रीजमध्ये तुम्ही स्टोअर करू शकतात, अजिबात खराब होत नाही. किंवा मग दहा ते पंधरा मिनिटं आधी घाटा तयार करण्यापूर्वी तुम्ही गव्हाचा चीक भिजवू शकता. गव्हाचा चीक भिजवण्यासाठी गरम पाणी न वापरताना साध्या थंड पाण्याचा वापर करून चीक भिजवून घ्या.
घाटा तयार करण्यासाठी आपण दोन वाट्या घाट्याचं पीठ आणि एक वाटी चिकाचा वापर केलेला आहे. पूर्णपणे तीन वाट्या पीठ वापरलेला आहे. त्यासाठी आपण सहा ते सात वाट्या पाण्याचा वापर केलेला आहे. तर सर्वप्रथम पाण्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये एका हाताने चमचा फिरवून दुसऱ्या हाताने घाट्याचं पीठ पाण्यामध्ये ओतून घ्या. पीठ अगदी एकसारखं हलवल्यामुळे त्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या गुठळ्या तयार होत नाही. त्याचबरोबर आपण तयार केलेला चीकसुद्धा यामध्ये थोडा थोडा मिक्स करून घ्यायचा. सर्व पीठ पाण्यामध्ये अगदी छान व्यवस्थित मिक्स होतं आणि गुठळ्यासुद्धा तयार होत नाही. तर अशा प्रकारे पीठ पूर्णपणे पाण्यामध्ये मिक्स झाल्यानंतर ते हळूहळू घट्ट व्हायला सुरुवात होते. सुरुवातीला प्रमाणामध्ये पाणी वापरलं तर घाटासुद्धा बिघडत नाही. पीठ हळूहळू पाण्यामध्ये फुलून लागतं आणि घाटा घट्ट होतो. त्यावेळेस गरम पाणी थोडं त्यामध्ये मिक्स करत जावं. गरजेनुसार पाण्याचा वापर करावा. घाट्यासाठी अशा प्रकारे विशिष्ट तयारी आपल्याला सुरुवातीलाच करून ठेवायची आहे. दोन वाटी घाट्याच्या पिठासाठी एक वाटी गव्हाचा चीक, एक चमचा जिरं, अर्धी वाटी तीळ, दोन ते तीन चमचे बडीशोप, लाल सुक्या मिरच्या किंवा हिरव्या मिरच्या, अर्धी वाटी लसूण, चवीनुसार मीठ. सर्वप्रथम तुमच्याकडे कुठल्याही प्रकारच्या सुक्या मिरच्या असतील तर त्या जाड बारीक मिक्सरला फिरवून घ्या. त्याचबरोबर लसूणसुद्धा आपल्याला जाड बारीक फिरवून घ्यायचा आहे. बिबडे किंवा घाटा तयार झाल्यानंतर अतिशय स्वादिष्ट लागतो. तुम्ही नक्की तयार करून बघा. घाट्याला छान लसणाची चव येण्यासाठी अर्धी वाटी गरम पाणी लसणाच्या बारीक वाटलेल्या पेस्टमध्ये मिक्स करून घाट्यामध्ये एकत्र करा. त्याचबरोबर अर्धी वाटी तीळ आणि आवश्यकतेनुसार लाल मिरची पावडर किंवा हिरव्या सुक्या मिरच्यांची केलेली पावडर आणि दोन ते तीन चमचे बडीशोप, एक चमचा जिरं. या सर्व पदार्थांचे प्रमाण थोडे कमी जास्त झाले तरी हरकत नाही. तर अशा प्रकारे छान असा घाटा आपण गरम करायला ठेवणार आहे. तर घाटा अगदी व्यवस्थित तयार होण्यासाठी त्यावर झाकण ठेवून त्याला वाफ काढून घ्यावी. पापड तयार करण्यासाठी घाट्याची कन्सिस्टन्सी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असावी. परंतु तुम्हाला जर घाटा खायसाठी तयार करायचा असेल तर तो थोडा पातळ झाला तरी हरकत नाही. शक्यतो घाटा तयार करण्यासाठी जाड बुळाच्या पातेल्याचा वापर करावा किंवा मग पातेलं पातळ असेल तर गॅसवर तवा ठेवून त्यावर पातेलं ठेवावं. घाटा कच्चवट राहिला तर पापडसुद्धा चिरले जातात. घाटा व्यवस्थित तयार झालेला आहे कसं समजावं? घाट्याला अगदी छान अशी वाफ येते आणि वरनं एक पातळ साय बांधली जाते. त्यावेळेस घाटा अगदी पापड तयार करण्यासाठी व्यवस्थित तयार झालेला आहे. गॅसची फ्लेम कमी करून त्यावर झाकण ठेवून घाट्याला पूर्णपणे वाफ येऊ द्यावी.
तर अशा प्रकारे छान असा खानदेशी पद्धतीने तयार केलेला अगदी साधा सोपा आणि सहज कुणालाही तयार करता येईल असा बिबड्यांचा घाटा तयार आहे. तर अशा प्रकारे घाट्यासोबत थोडे बिबडे सुद्धा आम्ही तयार केलेले आहे. चला तर मग तुम्ही सुद्धा अशा प्रकारे खान्देशी बिबडय़ाचा घाटा किंवा बिबडे नक्कीच तयार करून बघा. पीठ जरी तयार करून तुम्ही तुमच्या मुलांना पाठवलं किंवा नातेवाईकांना पाठवलं तर ते आवडीने नक्कीच खातील. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. अशाच प्रकारच्या छान अशा चटपटीत आणि स्वादिष्ट खानदेशी रेसिपी बघण्यासाठी Trupti's Kitchen चॅनल यूट्यूबला सर्च करून सबस्क्राईब करा. येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा. Trupti's Kitchen चॅनलवरील रेसिपी बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या साध्या सोप्या रेसिपीसोबत.